नमस्कार मैत्रिणींनो, मी रोहिणी गोल्लार. तर तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, आता मी गेल्या व्हिडिओसारखेच 5 ब्लाऊज इथे सोबतच कटिंग करून दाखवणार आहे. तर ते कसे कटिंग करायचे तर त्याची माहिती सांगणार आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने आणि आपला खूप टाईम वाचतो. बघा, मी आता तर माझ्याकडे येणारे कस्टमरचे ब्लाऊज प्रत्येक मी कशा पद्धतीने कटिंग करते बघा आता ते सांगणार आहे इथं. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला या व्हिडिओची खूप मदत होईल बघा. तर आता इथं 5 अस्तर आधी आपल्याला कटिंग करून घ्यायचे असतात. अस्तरावरतीच आपलं माप असतं, ते आधी नीट व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं असतं. तर बघा, आता मी कटिंग करताना पहिल्यांदा बाही कटिंग करून घेत असते. बघा, आता व्यवस्थित अस्तर असते, व्यवस्थित असे एकावरती एक अंथरून घ्यायचेत. बघा, मागे पुढे झाले नाही पाहिजे. बाही कटिंग करताना बॅक पार्ट हा कटिंग करताना व्यवस्थित असे अंथरून घ्यायचे, कारण आपल्याला व्यवस्थित असं एक लेवलमध्ये कटिंग झाली पाहिजे. तर बघा, हे अस्तर असे व्यवस्थित अंथरून घेतलेले आहेत. आता ह्याची आपल्याला बघा, हे 5 अस्तर आहेत. आता ह्याची व्यवस्थित घडी मारून घ्यायची. तर बघा, आता बाही लांबी ह्याची 5 इंच आहे. बघा, बाही लांबी 5 इंच आहे. मग आता ह्याच्यामध्ये अर्धा ते 0.75 इंच आपल्या आपल्या शिलाई मार्जिननुसार मी 0.75 इंचच घेत असते. तर 0.75 इंच शिलाई मार्जिन मिळून 5.75ची इथं बाही लांबी घेणार आहे. आणि रुंदीला इथं चेस्टचा चौथा भाग, म्हणजे चेस्ट ह्याची 30 इंच आहे, तर त्याचा चौथा भाग 7.5 इंच इथं रुंदीला घेणार आहे. बघा, इथं पाहू शकता. आता बघा, कॅप हाईट इथं 3 इंच घेतलेली आहे. आणि बघा, 1.5 इंच शिलाई मार्जिन देऊन इथं बघा सेंटरवरती मार्क करून इथं सेप देऊन घ्यायचा. इथं सेप देऊन घेतला. आता व्यवस्थित असा आपल्याला पाठीमागील भाग हा कटिंग करून घ्यायचा असतो. तर बघा, आता आधी अर्ध अर्ध कटिंग करून घेते, म्हणजे व्यवस्थित असं कटिंग मागे पुढे होत नाही. बघा, जास्तीचा जर कपडा पकडला कात्रीमध्ये तर धार जर नसेल तर 0.25 इंचाचा फरक पडतो बघा. तर आता इथं व्यवस्थित असं अर्धा अर्ध मी कटिंग करून घेतलेलं आहे. तर बघा, आता इथं सेंटर देऊन घ्यायचा बाहीला, म्हणजे आपल्याला जोडताना शोल्डरच्या शिलाई तिथं जोडताना आपल्याला बाही नंतर डबल डबल माप घ्यावा लागत नाही. तर बघा, इथं मी थोडं थोडं जे कटिंग करत आहे तिथं 7.5 इंचाचं मार्क करूनच इथं कटिंग करते. चेस्टचा चौथा भाग इथं 8 इंच रुंदीला भरलेलं होतं, ते थोडं थोडं मी कटिंग करून घेते. तर बघू शकता, आता इथं फ्रंटचा आपला आर्महोलमधला शेप आता इथं कटिंग करून घ्यायचा आहे. बघा, आता इथं मी नेहमीप्रमाणे सांगते, 3.5 इंचापेक्षा जर जास्तीची बाही जर असेल, 4 इंच 4.5 इंचापेक्षा जर जास्तीची बाही जर असेल तर मी ह्याच पद्धतीने कटिंग करत असते. आणि जर बाही रुंदी ही चेस्टचा चौथा भाग जर घेतला आपण तर बाही रुंदीसाठी चेस्टचा चौथा भाग घेतला तर 3.25 इंच कॅप हाईट देत असते आणि जर चेस्टच्या चौथ्या भागापेक्षा अर्धा इंच जर कमी घेतलं तर मी 3च इंच कॅप हाईट ही देत असते. अशा पद्धतीने मी बाही कटिंग करत असते बघा. तर बघा आता चेस्ट ह्याची 30 इंच आहे, त्याचा चौथा भाग 7.5 प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि उंचीला इथं 12 इंचाचा आहे तर 1 इंच शिलाई मार्जिन असं मिळून 13 इंच उंचीवरती मी ब्लाऊज हे कटिंग करून घेते. तर बघा आता 5.25 इंच इथं शोल्डरचं माप घेतलेलं आहे, 2.25 इंच गळा रुंदी घेतलेली आहे कारण चेस्ट साईज ह्याची छोटी आहे. तर बघू शकता इथं व जसं शोल्डरचं माप घेतलं त्याचप्रमाणे इथंही माप घ्यायचं आणि आर्महोल हे 5.5 इंचाचं घेतले. तर 32 चेस्टपर्यंत 28 30 32पर्यंत 5.5 इंच शोल्डर हे एकदम व्यवस्थित बसतं. माझ्या अनुभवानुसार सांगते, तुम्ही कटिंग करून स्टिचिंग करून पाहू शकता. तर बघा असा बॉक्स हा आखून घेतला बॅक पार्टचा. तर बघा आता इथं पाठीची पट्टी जी असते आपली ती 4 इंच शिलाई मार्जिन सहित बघा 3.5 इंचाची तयार होणार आहे. तर रुंदीला इथं डीपमध्ये गळा 3 इंच घेतलेला, 2.5 इंच घेतलेला आहे आणि बघा असा गोल राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. अर्धा ते 0.75 इंचावरती घ्यायचा, 1 इंचावरती शेप हा शेपचा आकार द्यायचा नाही. तर बघा हे माझे पॅटर्न तयार करून ठेवलेले आहे, त्याच्यावरती मी कसं कमी आणि जास्त करायचं ते सांगते. बघा माझ्याकडे हे 13 इंच उंचीचं आहे आणि 8 म्हणजे 32 चेस्टचं हे पॅटर्न आहे बघा. तर बघा उंचीमध्ये मी ह्याला अर्धाच इंच कमी करून घेते आणि घडीमध्ये अर्धा इंच कमी करून घेते, म्हणजे 7.5च्या घडीचं हे पॅटर्न तयार होणार आहे. आणि उंचीमध्ये 1 इंच नाही, मी अर्धाच इंच कमी करून घेते, कारण हे जे 5 ब्लाऊज कटिंग करते ह्याच्यामध्ये 2 ब्रॉकेटचे आहेत, त्याच्यामुळं कडक पीस आहे, त्याच्यामुळं त्याची जरा शिवल्यानंतर स्टिच केल्यानंतर लेंथ ही कमी होते बघा. त्याच्यामुळं अर्धा इंचानं नेहमी फ्रंटचा भाग हा कटिंग करताना अर्धा इंचानं एक्स्ट्राचाच ठेवत असते, म्हणजे शिवल्यानंतर तो व्यवस्थित होतो, तो आहे त्या मापावरती होतो. जर का आपण आहे त्या मापावरती जर कटिंग केलं ना तर ते शिवल्यानंतर कमी भरतं. तुम्ही पाहू शकता स्टिच करून ब्लाऊज तसं कमीच भरतं, त्याच्यामुळे अर्ध्या इंचानं नेहमी एक्स्ट्राचं ठेवायचं. तर बघा आता क्रॉसपट्टी 3.5 आणि 2.5 इंचाची या पद्धतीने मी कटिंग करत असते बघा. आणि चेस्ट कमरेचा चौथा भाग प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन बघा ह्या पद्धतीने कटिंग करून घेणार आहे बघा आता. तर बघा आता इथं हे जर जास्तीची मोठी जर साईज असेल तर क्रॉसपट्टी ही 2.75 3.75 ही मीडियम मापासाठी आणि खूपच मोठ्या मापासाठी 4-3ची पण क्रॉसपट्टी ही कटिंग करू शकता. तर बघा आता जसं मार्क केलं आहे त्या पद्धतीने हे कटिंग करून घ्यायचं बघा. आता 5ही ब्लाऊज एकसाथच मी कटिंग करून घेते बघा, आपला खूप वेळ वाचतो ह्याच्याने, तुम्ही पाहू शकता. अगदी 5-7 मिनिटांमध्येच 5 ब्लाऊज कटिंग करून होणार आहेत.
तर बघा अशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग केले तर आपण दिवसाचे किती ब्लाऊज शिवू शकतो बघा. तर मग कटिंग करताना अर्ध्या इंचानं जर अर्ध्या पाव इंचानं जरी मापाचं ब्लाऊज जरी वेगवेगळ्या कस्टमरचा अर्ध्या पाव इंचाने जरी मागं पुढं जरी माप असलं तरी आपण वेगवेगळ्या कस्टमरचे एकसाथच ब्लाऊज हे कटिंग करू शकतो बघा. तर तुम्हाला कशी काय वाटली माझी कटिंग करण्याची पद्धत? तर बघा आता तुम्हाला व्हिडिओ हा फायद्याचा आहे का तर तशी कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला का? तर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. बघू शकता आता हे कसे कटिंग करून झालेले आहेत आपले. आता हे वेगवेगळे पार्ट करून घेते बघा. आता मेन फॅब्रिकवरती आता मी कसं कटिंग करून दाखवते डायरेक्ट आता बघा. तर अशा पद्धतीने आपण ब्लाऊज लवकरात लवकर किती असले तरी कटिंग करू शकतो बघा. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? जर तुम्हाला दुसऱ्या साईजचं पण जर कटिंग पाहिजे असेल तर तसं कमेंट करून सांगा, तसा व्हिडिओ तयार करेल मी.